G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
कळमनुरी विधानसभेतील शिवसेनेचे उमेदवार संतोष बांगर यांचा बालपणीचा व्हिडिओ सापडला. कळमनुरी तालुक्यातील डोंगरकडा येथील पांचाळ परिवारातील नातू रुद्रांश सतीशानंद पांचाळ अकोलीकर या बालकाचा हुबेहूब संतोष बांगर यांच्यासारखा दिसणारा बालपणीचा संतोष बांगर म्हणून व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. डोंगरकडा येथील नागेश पांचाळ यांनी भावाच्या मुलीच्या मुलाला संतोष बांगर यांच्यासारख्या दाढी, मिशा, गंध लावून संतोष बांगरचा देखावा करून कळमनुरी विधानसभेतील सर्व जनतेला संतोष बांगर यांचे वृद्धापासून ते छोट्यांपर्यंत किती प्रेम आहे हे दाखवून देण्याचा प्रयत्न केलाय. सध्या कळमनुरी विधानसभेच्या निवडणुकीचे वारे जोरात वाहत असून संतोष बांगर हे शिवसेनेतर्फे कळमनुरी विधानसभेत निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. विधानसभेतील सर्व जनतेला छोटा संतोष बांगर हा व्हिडिओ चांगलाच आवडला असून सर्वांनीच हा व्हिडिओ स्टेटस, Instagram, Facebook वर अपलोड केलेला आहे. त्यामुळे बालपणीचा संतोष बांगर पुन्हा निवडणुकीच्या रिंगणात उतरला असल्याचं कळमनुरी तालुक्यातील मतदारांमध्ये बोललं जात आहे. मुख्य संपादक गोविंद देशमुख, G T V Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.